माजी प्राचार्य अभिमन्यू गिरधर पाटील यांचे लिखित हे थेंब अमृताचे काव्य संग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न पांढरा नदी किनारी मराठा सेवा संघाच्या कार्यालयात दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता माजी प्राचार्य अभिमन्यू गिरधर पाटील लिखित हे थेंब अमृताचे काव्यगीत संग्रहाचा प्रकाशन सोहळा अॅडव्होकेट जी टी देसले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला सदर काव्यगीत संग्रह मराठी हिंदी इंग्रजी या तीनही भाषेतून प्रकाशित झाले असून प्रकाशन डॉक्टर एस टी पाटील वी के बदाने यांच्या हस्ते करण्यात आले तर कार्यक्रमाप्रसंगी संदीप पाटील चंद्रशेखर पाटील डॉक्टर सदाशिव सूरेंशी डॉक्टर पापाला पवार रवींद्र पाटील अशोक पाटील यांच्यासह माजी आमदार शरद पाटील एम एल सुरेंशी एडव्होकेट एम एस पाटील संतोष सुरेंशी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष एन पी वानी भगवान पाटील बी टी देसले सुलभा देवरे टी पी शिंदे सचिन पाटील आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या हे थेंब अमृताचे काव्यसंग्रहाचा प्रकाशन या ठिकाणी करण्यात आले तर माजी प्राचार्य अभिमन्यू गिरधर पाटील हे माजी प्राचार्य अभिमन्यू गिरधर पाटील हे निमडाडे या लहानशा खेड्यातून पुणे विद्यापीठातील पहिले इंजिनियर पदवीधर म्हणून ठरले आहेत तर अशा या माजी प्राचार्य अभिमन्यू गिरधर पाटील यांनी या काव्यसंग्रहातून अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी विविध पैलू सादर केले असून त्याचा प्रकाशन सोहळा आज पार पडला तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कुमारी रश्मिता चिरंजीव सागर कन्या जावई सौ सीमा श्री रवीनाना सचिन भाऊ सुनबाई ज्योती सौ वैशाली सुपुत्र योगेश चिरंजीव सुयेश नातू आदी सर्वच संपूर्ण पाटील परिवारासह या ठिकाणी श्रोतेगण काव्यप्रेमी कलाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि ह्या कविता कोणत्या विषयाचे आहे याचा आपल्याला एक संदर्भ बऱ्यांदा पुस्तकाच्या शीर्षकावरून लागत असतो हे थेंब अमृताचे असं पुस्तका या पुस्तकाचं शीर्षक आहे आपण म्हणाल या ठिकाणी कविता कशा असतील हे थेंब अमृताचे नेमकं काय आहे अमृताचा घर आहे किंवा काहीतरी एखादा गोड पदार्थ आहे आता अमृताचा घर आहे थेंब अमृताचे नेमकं काय आहे आभांचं कवी अभिनंदू हो पाटील यांचं एक विशेष मला जाणवलं की त्यांनी सर्व दोन विषयांना हात घातलेला आहे त्यांचा परिचय या पुस्तकाच्या मत पृष्ठावरती आहे ते कुठे गेले कोणता व्यवसाय केला कुठल्या देशात गेले कुठल्या प्रांतात गेले कुठल्या लोकांशी त्यांचा संपर्क आला आणि हे सर्व अनुभव विश्व त्यांनी जे काही मांडलेलं आहे माझी आपण सर्वांना एक विनंती असेल ज्यावेळेस आपल्याला वाटलं की आता मी थांबायचे जोरदार गाळ्यांचा गजर करा जागे तो गजर मी जागेवर दोन थांबणार आहे आणि तुम्ही जर काळ्यांचा गजर नाही केला तर मी उजडपणेपर्यंत थांब तर गंमत काय मी <laughs> <laughs> अभिमन्यू गिरधर पाटील आज माझ्या हे ते अमृताचे या पुस्तकाचं प्रकाशन शुभस्ते श्री भयासाहेब डॉक्टर एस टी पाटील आणि डॉक्टर पापालाल पवार आणि मान्यवरांच्या हस्ते आज साडेतीन वाज वाजेला अगदी आनंदाने पार पडलं आहे मी बेसिकली इंजिनियर आहे मी सेंट्रल गवर्मेंट ग्रुप आणि टाटाची पण मला ऑफर होती तसंच मी प्राचार्य म्हणून पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पण काम केलेलं आहे मी पॉवर स्टेशन्समध्ये पेट्रोलियम प्लॅन्टसमध्ये कुवेत देशामध्ये पण जवळजवळ नऊ वर्ष काम केलेलं आहे तर माझं बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं आहे रिकन्स्ट्रक्शनचं आहे जेव्हा सद्दामने कुवेत जाळलं होतं त्यावेळेस मी तिथं रिकन्स्ट्रक्शनमध्ये पण होतो पण मला तिथं एकटा असताना कविता लिहायची आवड लागली आणि मग मी समोरच्या वातावरणाला बघून आणि नंतर परत येऊन इथं वेगवेगळ्या विषयांवरती मी कविता करायला लागलो आणि त्याचा उद्देश असा होता की स्वतःपासून तर विश्वापर्यंत शांती आणि प्रगतीसाठी काय काय करायचा करायला पाहिजे आणि जगासाठी सुद्धा शांती आणि प्रगतीसाठी भारताच्या शांती आणि प्रगतीसाठी पीस अँड प्रोग्रेस याच्यावर मी प्रतिज्ञा लिहिलेली आहे तीच प्रतिज्ञा हिंदीमध्ये आहे इंग्लिशमध्ये आहे मराठीमध्ये आहे अशा शिवाय आईवरती आणि महाराष्ट्राच्या स्तुती गीता मी केलेली आहेत सगळ्या महानुभावांचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे अगदी सुंदर प्रवास गीतं केलेली आहेत लावण्या के केलेल्या आहेत पिकांवरती लावण्या के केलेल्या आहेत आणि पोवाडे आहेत शिवाजी महाराज महाराजांवरती गीतं आहेत अशी वेगवेगळ्या प्रकारची गीतं मी माझ्या काव्यसंग्रहातून केलेली आहेत ही सगळी उद्बोधक गीतं आहेत आत्महत्येचे मरण कशाला मानव धर्म महान ह्या माझ्या महत्त्वाच्या कविता आहेत आणि मी सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की आपण आलो आहे जन्माला तर शांततेने आणि निष्ठेने काम करायला पाहिजे तर आपली प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही देश हा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही अन्यथा देश पुढे जाऊ शकत नाही एवढं मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र